मित्रमंडळी, वारजे पुणे सिटी अक्षय फूड मार्ट सर्वांचे फेवरेट फूड शॉप ही सगळ्यांना माहितीच आहे. अमूलचा खवा खोवा म्हणजे मावा फक्त दोनशे ग्रॅम आहे, पंच्याण्णव रुपयाला आहे. Safe and hygienic packing, pure dairy products खवा आहे. फोर्टीन पर्सेंट मिल्क प्रोटीन, चौदा टक्के दूध protein, twenty two percent milk fat, फक्त पंच्याण्णव रुपयाला खवा मावा, प्युअर डेअरी प्रॉडक्ट्स. मावा बर्फी पण रेसिपी आहे त्यावर. तीन ते चार स्टेपमध्ये तुम्ही मावा बर्फी पण बनवू शकता आणि मस्त खवा मावा, प्युअर डेअरी प्रॉडक्ट्स. अजून बरेच खाद्यपदार्थ. बेस्ट फूड शॉप आहे अक्षय फूड मार्ट, सगळी खरेदी करू शकता. वारजेकर सिटीजनसाठी ही बातमी आहे. अमूलचा तयार प्युअर डेअरी प्रॉडक्ट्स खवा येतो. कुठल्याही मिठाई बनवण्यासाठी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. गुलाबजाम वगैरे अजून बऱ्याच मिठाई बनवू शकता. मावा बर्फीचे तर रेसिपी मेन्शन केलेलं आहे. फक्त पंच्याण्णव रुपयाला ही ही बातमी आपल्या वारजेकर सिटीजनसाठी. Akshay food mart, Akshay food mart.